राज्य सरकारची घोषणा, नोव्हेंबरपासून महिलांच्या खात्यात 2100 रुपये येणार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची नवीन यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत नाव असलेल्या महिलांनाच मासिक 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. अर्ज केलेल्या महिलांनी आपल्या जिल्हानिहाय PDF फाईलमधून नाव तपासणे आवश्यक आहे. नाव नसेल तर दुरुस्तीसाठी पुन्हा अर्ज करता येऊ शकतो. लाडकी बहीण योजनेची नवीन यादी जाहीर. महिला व बाल विकास विभागाने लाडकी बहीण योजनेची नवीन यादी अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून दिली आहे. लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले होते. त्यातील पात्र महिलांची नावे जिल्हा, तालुका व गावनिहाय यादीत समाविष्ट करण्यात आली आहे. महिलांना आता थेट PDF file download करून आपलं नाव तपासता येणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेप्रमाणे इतरही राज्यात महिलांसंबंधी कल्याणकारी योजना राबवल्या जात आहे. आता हरियाणा सरकारने पुढे येत महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना राबवली आहे. या योजनेत आता महिलांना 2100 रुपये दिले जाणार आहेत. भाजपच्या नायब सैनी सरकारने लाडो लक्ष्मी योजनेअंतर्गत 23 वर्षावरील पात्र महिलांना दरमहा 2100 रुपये आर्थिक मदत देण्याची अधिसूचना जारी केली आहे, ज्यामुळे एक वर्षापूर्वी दिलेल्या निवडणुकीच्या आश्वासनाची पूर्तता झाली आहे. ही योजना 25 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. याबाबत सामाजिक व न्याय सक्षमीकरण मंत्री कृष्णा बेदी यांनी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री 25 सप्टेंबर रोजी या योजनेसाठी मोबाईल ॲप लॉन्च करतील. या योजनेअंतर्गत महिला आता ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकणार आहेत. यासाठी त्यांना कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. या योजनेत एका मोबाईलवरून 20 ते 25 महिला रजिस्ट्रेशन करू शकतात. वार्षिक खर्च 4 कोटी 62 लाख इतका असेल. या योजनेमुळे हजारो कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे. तथापि 15 सप्टेंबरच्या अधिसूचनेत कठोर पात्रता आणि वगळण्याच्या निकषांचा देखील उल्लेख आहे, ज्यामुळे लाभार्थींची संख्या सुमारे 20 लाख पर्यंत मर्यादित राहील. 60 वर्षावरील ज्यांचा आधीच वृद्धापकाळ पेन्शनचा लाभ मिळतो, त्या महिलांना यातून वगळण्यात आले. ही योजना प्रामुख्याने हरियाणा सरकारच्या परिवार पेहचान पत्र म्हणजे PPP योजनेअंतर्गत कुटुंब माहिती डेटाबेस रिपोजिटरी FIDR नुसार दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसलेल्या सत्यापित वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील 23 वर्ष आणि त्याहूनही अधिक वयाच्या महिलांचा लक्ष्य करते. याशिवाय दुसऱ्या राज्यातून हरियाणामध्ये लग्न करणाऱ्या महिलेला किंवा तिचा पती हरियाणाचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि तिने किमान 15 वर्ष त्या राज्यात वास्तव्य केलेले असणे आवश्यक आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.